तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
दानशूरतेचा आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देणारा सामूहिक विवाह सोहळा दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा येथे सरको फाउंडेशनच्या वतीने एक आदर्श सामूहिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. आदिवासी ताडी व विविध समाजातील गरजू कुटुंबांसाठी आयोजित या उपक्रमात एकूण एकोणीस जोडप्यांचे विवाह व निकाह पार पडले. सामाजिक बांधिलकी जपता हा कार्यक्रम समाजात सकारात्मक संदेश देणारा ठरला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष काही अपरिहार्य कारणांमुळे उपस्थित राहू शकले नाही, मात्र त्यांच्या अनुपस्थितीतही कार्यक्रमाची शोभा कमी झाली नाही. समाजाचे प्रमुख मार्गदर्शक हुसैन पालकर, इमाम भाई तडवी तसेच त्यांच्या बिरादरीतील अनेक समाजसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांनी मिळून कार्यक्रमाची जबाबदारी समर्थपणे सांभाळली. विवाह सोहळ्यासाठी बाहेरून आलेल्या मौलाना बांधवांचे जळगाव जामोद येथे पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आले. त्यांना फुलांचे हार घालून सन्मानित करण्यात आले. एकोणीस जोडप्यांचा निकाह धार्मिक विधी आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. यावेळी उपस्थितांनी नवदाम्पत्यांना शुभेच्छा देत त्यांच्या सुखी संसारासाठी प्रार्थना केली. मान्यवरांची उपस्थिती आणि समाजकार्याचा गौरव. या सामाजिक उपक्रमाला राजकीय, सामाजिक आणि पत्रकार क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. जळगाव जामोद तालुक्यातील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष गजानन विभाग यांचे विशेष स्वागत करण्यात आले. त्यांच्यासह ॲडव्होकेट राजपूत यांनीही मौलाना बांधवांचा फुलांचे हार घालून सन्मान केला. कार्यक्रमात सामाजिक व पत्रकार क्षेत्रातील योगदानाबद्दल शमीम देशमुख, संपादक यांचाही सत्कार करण्यात आला. मध्य प्रदेश व महाराष्ट्रात समाजकार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचेही स्वागत करण्यात आले. तसेच अझहर पटेल, माजी सरपंच यांनाही फुलांच्या हाराने गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मौलाना सत्तार यांनी मार्गदर्शन केले, तर विकास सचिव म्हणून मौलाना जावेद अनवर पवार यांनी आयोजनाची सूत्रे समर्थपणे हाताळली. त्यांच्यासह अनेक स्वयंसेवकांनी अथक परिश्रम घेतल्यामुळे हा उपक्रम यशस्वी झाला. रसूलपूर बीटचे पोलीस जमादार वासुदेव यांची उपस्थितीही विशेष उल्लेखनीय ठरली.
या विवाह सोहळ्यात सहभागी झालेल्या कुटुंबियांसाठी उत्तम जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. सर्व पाहुण्यांनी भोजन व्यवस्थेचे कौतुक केले. शिस्तबद्ध नियोजन, स्वच्छता आणि आपुलकीची वागणूक यामुळे उपस्थितांना समाधान मिळाले. गरजू आदिवासी व विविध समाजातील कुटुंबांना एकत्र आणून विवाह घडवून आणणे हा समाजातील आर्थिक व सामाजिक दरी कमी करण्याचा महत्त्वाचा प्रयत्न आहे. सरको फाउंडेशनच्या या उपक्रमामुळे अनेक कुटुंबांचे स्वप्न पूर्ण झाले असून समाजात एकोप्याची भावना अधिक दृढ झाली आहे. अशा प्रकारचे सामूहिक विवाह सोहळे समाजासाठी प्रेरणादायी ठरत असून भविष्यातही असे उपक्रम सातत्याने राबवावेत, अशी अपेक्षा उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. हा कार्यक्रम जळगाव जामोद तालुक्याच्या सामाजिक इतिहासात एक सकारात्मक आणि स्मरणीय पाऊल ठरला.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.